किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून दारूच्या नशेत पत्नीचा खून करणाऱ्या पतीला 7 वर्ष सक्तमजुरी आणि 2000 रुपये दंडाची शिक्षा न्यायालयानं सुनावली आहे. अतिरिक्त सत्र न्यायाधीश SS Gulhane यांनी हा निकाल दिलाय. सुदाम नारायण जाधव वयवर्ष 38 असं शिक्षा सुनावण्यात आलेल्याचं नाव आहे. देवकी जाधव असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. याबाबत सुनील तापकीर वयवर्ष 45 यांनी फिर्याद दिली होती. 18 ते 20 नोव्हेंबर 2016 रोजी मुळशी तालुक्यातील मुलखेड येथे ही घटना घडली होती. सुदाम हा त्यांच्या पत्नीसह भात काढण्याच्या कामासाठी तापकीर यांच्या गावात राहण्यासाठी आला होता. सुदामचे पत्नीशी सतत वाद होत होते. 18 नोव्हेंबर रोजी किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून सुदाम याने दारूच्या नशेत पत्नीला सुबाभळीच्या लाकडानं आणि लोखंडी विळ्यानं जबर मारहाण करून तिचा खून केला असं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. या खटल्याचं कामकाज सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट पुष्कर सप्रे आणि ॲडव्होकेट SK Konde यांनी पाहिलं. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा द्यावी असा युक्तिवाद त्यांनी केला. न्यायालयानं सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरत शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी प्रभारी अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक मनोजकुमार यादव, तपासी अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक SV Nimbalkar, UR Khade आणि VH Pawar यांनी काम पाहिलं. तर पैरवी अधिकारी म्हणून सहाय्यक उपनिरीक्षक विद्याधर निश्चित यांनी आणि कोर्ट अंमलदार म्हणून पौड पोलीस स्टेशनचे अल्ताफ हवालदार यांनी काम पाहिलं. दंडाची रक्कम न भरल्यास अतिरिक्त 2 महिने कारावास भोगावा लागेल असंही आदेशात नमूद आहे.